मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता हा विनीत ह्या आपल्या आभाला लग्न करून घेऊन घरामध्ये येतो, म्हणजे दरवाजामध्येच उभा असतो. दोघांच्या गळ्यामध्ये फुलांचे हार असतात. तेवढ्यामध्ये आता मामींचा काही विश्वास नसतो. मामी बोलतात की अरे हे सर्व खोटं आहे, मी फक्त स्वप्नच बघते ना हे. एक काम कर विनीत, तू मला चिमटा घे, कारण हे सर्व खोटं आहे. विनीत आपल्या आईला बोलतो की आई तू असं काय करतेस? अगं आई मी खरोखर लग्न केलेलं आहे आबाशी, असं पण विनीत आता आपल्या या आईला सांगत असतो. तेवढ्यामध्ये आता ही मामी जी असते ती बोलते की अरे असं काय करतोस तू, चक्क ह्या मुलीशी लग्न केलं, मी नाही ह्या मुलीला घरात घेणार, नाही जमणार हे. असं पण इकडे ही मामी जेव्हा आता ह्या विनीतला बोलते तेव्हा मात्र विनीत आता ह्या आबाचा जो काही हात आहे तो घट्ट पकडतो आणि अजिबात मी आबाला कुठेही जाऊन देणार नाही, तिला घरामध्ये घे, असं हा विनीत आपल्या आईला बोलतो. त्यावेळेस आता इकडे लगेच ही मामी खूप भडकते आणि बोलते की अरे आजपर्यंत तू एकही गोष्ट मला न विचारता केली आहे आणि चक्क आज तू लग्न मला न विचारता केलंय, असं पण विनीतची आई विनीतला बोलते. त्यानंतर बिचारी आबा खाली बघत असते. आता ही मामी जी असते ती लगेच बोलते की मला माहीत आहे तू रात्र रात्र जागून जे फोनवर बोलत होतास ना, आणि अजून एक म्हणायचं तू ज्या काही गुलुगुलू गप्पा मारत होता ते ह्या मुलीशी मारत होता ना, असं पण इकडे आता ही मामी जी असते ती विनीतला बोलत असते. तेवढ्यामध्ये आता ही मामी खूप भडकते. मामी बोलते की अरे तुला मी नाही असं वाऱ्यावर सोडणार, हे बघ विनीत तुला मी घरात घेईल, नक्कीच घेईल, परंतु माझी एक अट असणार आहे त्यासाठी, असं पण मामी आता ह्या आबासमोर बोलत असते. तेव्हा आता विनीत बोलतो की काय अट आहे आई तुझी? तेवढ्यामध्ये इकडे ही विनीची आई बोलते की ह्या मुलीचा हात सोडल्यावरच मी तुला घरात घेईन, तू एकट्याने घरात यायचं, असं पण मामी आता बोलत असतात. परंतु मित्रांनो आता विनीत काय आपल्या या आबाची साथ सोडायला तयार नसतो. विनीतने आबाचा हात घट्ट पकडलेला असतो. त्यानंतर विनीत आपल्या आईला सांगतो की आई मी जर घरात येईल तर मी आबाला घरात घेऊनच येईल, तसा नाही घरात येणार मी, असं विनीत आपल्या आईला स्पष्टपणे सांगून टाकतो. तर इकडे मामी बोलतात की मी ह्या मुलीला घरात घेऊन येऊन देणार नाही आहे तुला, तुला यायचं असेल तर तू एकटा ये, असं पण मामी बोलत असतात. तेवढ्यामध्ये बिचारी आबा रडायला लागते. इकडे विनीत आपल्या आईकडे खूप रागाने बघतो. त्यानंतर विनीत आता आबाला बोलतो की आबा चल. आबा लगेच बोलते की अरे आपण असं न सांगता लग्न केलेलं आहे, त्यामुळे मामी रागावले आहेत, आपण वेळ देऊयात त्यांना. तर लगेच विनीची आई बोलते की हे बघ इथून पुढे मला तू सून म्हणून मान्य नाही आहे, तुला मी घरामध्ये येऊन देणार नाही आहे. आणि अजून एक म्हणायचं, माझ्या मुलाला तुझ्यापासून कसं लांब करायचं याचा मी विचार करणार आहे, कारण मला हे लग्न मान्य नाही आहे, समजलं का? असं पण इकडे आता ही मामी जी असते ती ह्या आपल्या आबाला बोलत असते. दुसरीकडे इकडे गायत्री आणि मानसी या दोघी हॉस्पिटलमध्ये असतात.
त्यानंतर इकडे मानसी ही या गायत्रीला सांगते की निधीला हा विनीत आवडत होता, त्यामुळे निधीने हे असे पराक्रम केलेत. तर गायत्री लगेच बोलते की अरे बापरे, आता तर आभा पळून गेलेली आहे, निधी आत्महत्येचा प्रयत्न करते, नेमकं काय सुरू आहे हे? हे तर मला खूप धक्कादायकच वाटत आहे. मला एक सांग मानसी, तुला जर आभा आणि विनीतबद्दल माहीत होतं तर तू आभाला तेव्हा का नाही सांगितलं की निधीला विनीत आवडतो म्हणून? ती गेली असती ना त्याच्याबरोबर पळून. असं पण इकडे ही आपली ही जी काही गायत्री असते ती मानसीला विचारत असते. त्यानंतर मानसी लगेच बोलते की वहिनी, मी बोलणार होते, परंतु त्या अगोदरच आभा आणि विनीत एकमेकांबरोबर पळून गेले, मी तरी काय करणार? असं पण इकडे ही मानसी आता ह्या गायत्रीला बोलत असते. त्यानंतर आता गायत्री लगेच बोलते की तुला कळतात का गोष्टी किती टोकाला जाऊन पोहोचलेल्या आहेत, असं पण गायत्री ह्या मानसीला सांगत असते. त्यानंतर इकडे ही मानसी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. त्यावेळेस इकडे गायत्री बोलते की आत्ता सर्व काही गोष्टींचं वाटोळं होऊन बसलेलं आहे. तर मानसी बोलते की मी समजवते निधीला, तुम्ही नका टेन्शन घेऊ, तिला विनीतचा विचार मी डोक्यातून काढायला लावणार आहे, आभाच्या संसारामध्ये मी नाही अडचण येऊन देणार, असं पण इकडे मानसी ही गायत्रीला सांगत असते. त्यानंतर आता इकडे मामी खूपच भडकलेले असतात. मामी बोलतात की तुला किती वेळा सांगितलं होतं की माझ्या मुलापासून लांब राहा, काय गरज होती तुला मंगळसूत्र गळ्यामध्ये घालायची, त्याच्याशी लग्न करून आली, मला नाही पटलं ह्या गोष्टी, असं पण मामी आता ह्या जेव्हा आबाला बोलत असते तेव्हा मात्र मामींनी आता आबाला मारण्यासाठी हात पण वर उचललेला असतो. तर विनीतने आता आपल्या आईचा हात पकडलेला असतो. तर विनीत लगेच आपल्या आबाला बोलतो की आबा चल घरामध्ये, बघू नेमकं काय करते ही, मला अजिबात वाद नको आहे घरामध्ये, असं पण इकडे विनीत आता आबाला बोलतो आणि इकडे घरामध्ये घेऊन येतो. त्यानंतर मामी लगेच बोलतात की कुठे जाणार, नेमकं संसार कुठे करणार तुम्ही, असं पण मामी बोलत असतात. त्यानंतर आता मित्रांनो इकडे ही मामी जी असते ती आभावर खूप भडकते आणि आभाला बोलते की काय तर हार घालून घरामध्ये आली, हिला थोडंसं पटायला पाहिजे होतं, गाडीची चावी दे, असं पण इकडे मामी आता ह्या विनीतला बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता हा विनीत काही गाडीची चावी द्यायला तयार नसतो. त्यानंतर इकडे आभा आता या विनीतकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये आता इकडे मामी ज्या असतात, मामी लगेच ह्या आपल्या विनीतकडून चावी घेतात आणि लगेच बोलतात की काय गरज होती हे सर्व करायची, अगं जे काही प्रिंटिंग मशीन बिघडलेलं आहे त्या घरामध्ये तू माझ्या मुलाला आसरा देणार का? तुमचे खाण्याचे वांदे आणि वरून माझ्या मुलाशी लग्न करून बसली, असं पण मामी आता या बिचाऱ्या आबाशी खूप बोलत असतात. आबाला खूप राग येत असतो, आबा खूप रडत असते, परंतु आता काय करणार. इकडे मामी लगेच बोलतात की बघ तू आता काय होतंय ते, ही मुलगी तुला सोडणार नाही आहे, विनीत तुला काय गरज होती या मुलीशी लग्न करायची, असं पण मामी बोलत असतात. तर इकडे मामी दरवाजामध्ये येते आणि लगेच या दरवाजाचा जो काही लॉक आहे तो लावून घेते. त्यानंतर इकडे आभा आणि विनीत हे दोघेही घराबाहेर असतात. तेवढ्यामध्ये आता आभा व विनीत जे असतात ते दोघेही आता इकडे बॅग भरून जाणार असतात. त्यानंतर आता जेव्हा आभा आणि विनीत हे दोघे तिथून जातात तेव्हा मात्र इकडे तेजस हा हॉस्पिटलमध्ये येतो. तेजस हॉस्पिटलमध्ये येताच आता तेजस ह्या गायत्रीवर खूप भडकतो, कारण आता गायत्रीचं बोलणं ह्या तेजसने ऐकलेलं असतं. तेजस बोलतो की वहिनी नेमकं काय सुरू आहे तुमचं? तर मानसी बोलते की जाऊ द्या, काही नका म्हणू, असं बिचारी मानसी आता आपली या तेजसला बोलत असते. आता गायत्री हात जोडते आणि गायत्री लगेच बोलते की आता देवा तुझ्याच हातात आहे सर्व, सर्व काही ठीक होऊ दे, असं पण इकडे ही गायत्री या तेजसला बोलत असते. त्यानंतर बिचारी मानसी खूप रडत असते. त्यानंतर इकडे आता इकडे गायत्री बोलते की तुम्हाला दोघांना खूप मोठेपणा मिरवायची सवय आहे, त्यामुळेच हे असं सर्व घडलंय, असं पण इकडे गायत्री बोलत असते. आता जर तुझं लग्न झालं नसतं ना तर काहीच घडलं नसतं, असं पण गायत्री ह्या तेजसला बोलत असते. आपल्याला कुठलंच टेन्शनही नसतं आणि कुठलंच काहीही नसतं, असं पण इकडे गायत्री आता ह्या तेजसला बोलत असते. आभाचा तर बिचारीचा याशी काही संबंधच नाही आहे, परंतु काय करणार, खूप टेन्शनमध्ये आहे ती बिचारी, असं पण इकडे ही गायत्री आता ह्या तेजसला बोलत असते. स्वतःच्याच विरोधामध्ये इतकं मोठं चक्रव्यूह अडकून ठेवलेलं आहे, प्रत्येक माणूस यामध्ये भरडला जाणार आहे, असं पण इकडे ही गायत्री आता या तेजस आणि मानसीला बोलत असते. थोडीशी लाज वाटायला हवी होती तुम्हाला, तुम्हाला सर्व गोष्टी माहीत होत्या, मग का तुम्ही हे सर्व केलं? सासूबाईंना तर खूप मोठा धक्का बसलेला आहे, असं पण इकडे ही गायत्री जी असते ती तेजस आणि मानसीला बोलते आणि लगेच तेथून निघून जाते. आता मामा घरामध्ये येतात आणि मामा नेमकं विनीत आणि आबा कुठे असं शोभाला विचारतात. त्यावेळेस आता शोभा बोलते की हो, मी त्याला अजिबात घरात घ्यायला परमिशन दिली नाही, त्यामुळे तो निघून गेला, असं पण इकडे ही आबा आता ह्या मामांना सांगत असते. तर मामा खूप टेन्शनमध्ये येतात. तर आता इकडे मामा बोलतात की अगं ती आबा आपल्या मुलाच्या विश्वासावर इकडं आली होती आणि तू असं काय केलं? तेवढ्यामध्ये आता मामी लगेच बोलतात की मी इतकी काही स्वप्न बघितली होती, श्रीमंत घरची सून माझ्या घरी लक्ष्मी म्हणून आली होती, तरीसुद्धा मी तिला घरात घेतलं नाही, असं पण इकडे मामी आता ह्या मामांना सांगत असतात. मामा खूप भडकतात. मामा बोलतात की मुले कुठे जातील आणि कुठे राहतील, काय तुला तुझंच पटतंय. तेवढ्यामध्ये इकडे विनीत आणि आबा जे असतात ते आता इकडे रोडने चालत असतात. तेवढ्यामध्ये आबाच्या मोबाईलवरती कॉल येतो. तर आता विनीत विचारतो की कुणाचा कॉल आहे. तेवढ्यामध्ये आभा सांगते की या गायत्री वहिनींचा कॉल आहे. तर विनीत बोलतो की उचल ना तो कॉल मग. तर आता आभा तो कॉल उचलते. त्यानंतर आभा विचारते की वहिनी घरातील सर्वजण कसे आहेत ना आणि तात्यांना माझा खूप राग आला असेल ना, असं पण इकडे आभा ही गायत्रीला विचारत असते. तर गायत्री आता खूप रडण्याचं नाटक करत असते. त्यानंतर आभा बोलते की वहिनी तुला काय झालं रडायला? तर गायत्री लगेच बोलतात की आता तुझ्या बाजूने आपल्या घरामध्ये कुणी उभं राहणार नाही आहे, नंदेसाठी कुणी बहिणीच्या विरोधामध्ये नाही जाणार, मी फक्त तुझ्याबरोबर आहे एकटी, असं पण इकडे वहिनी आता ह्या आभाला बोलत असते. तर आभा बोलते की वहिनी तू अशी कोड्यामध्ये काय बोलतेस? त्यावेळेस गायत्री बोलते की अगं निधीने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आहे का, तर तू फक्त विनीतला पळून घेऊन गेली त्यामुळे. की काय? त्यावेळेस आता इकडे ही गायत्री बोलते की तिने हाताची नस कापून घेतलेली आहे. दुसरीकडे आता तेजस आणि ही आपली जी काही मानसी हे दोघी इकडे जेव्हा निधी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतात तिथे भेटायला आलेले असतात. मानसी ही निधीचा हात आपल्या हातात घेते आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते. निधी झोपलेली असते. तर आबा इकडे गायत्री वहिनींना विचारते की निधीने आत्महत्याचा का प्रयत्न केला? त्यानंतर गायत्री बोलते की तिचं विनीतवर प्रेम होतं, त्यामध्ये तुम्ही पळून गेल्याचं जे काही धक्कादायक प्रकरण घडलं त्यामुळे तिने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे हाताची नस कापून घेतली तिने, असं गायत्री ही आबाला फोनवर सांगते. तेवढ्यामध्ये आभा लगेच बोलते की काय, तिचं विनीतवर प्रेम होतं का? तेवढ्यात विनीत बोलतो की मला काहीच माहीत नाही या गोष्टीमधलं. तेवढ्यामध्ये गायत्री बोलते की काय माहीत, मला पण नाही माहीत, परंतु मानसीने मला हे सर्व सांगितलं आहे, असं पण इकडे ही गायत्री आता आबाला सांगत असते. आणि मित्रांनो आता हे सर्व ऐकून या आपल्या विनीतला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो, आबाला सुद्धा खूप टेन्शन आलेलं असतं. इकडे गायत्री जी असते ती आबाला विचारते की तुझा गृहप्रवेश झाला का, तुझ्या सासूबाईंनी तुला घरात घेतलं का? त्यावेळेस आता विनीत आता ह्या आबाला खुणावून सांगतो की काही सांगू नको. त्यावेळेस आता आबा काहीच बोलायला तयार नसते. तर तेजस आणि मानसी जे असतात ते हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. आता मानसी खूप रडत असते कारण निधीने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला असतो. तेजस बोलतो की आता काय करावं कुणास ठाऊक. त्यावेळेस मानसी खूप रडत असते. मानसी बोलते की यामध्ये सर्वात चूक जी असेल तर ती माझी असेल. तुम्ही मला ज्या क्षणी सांगितलं होतं त्याच क्षणी मी काहीतरी ॲक्शन घ्यायला पाहिजे होती, मला तिच्याशी सर्व काही बोलायला हवं होतं, असं पण इकडे आता ही मानसी या आपल्या तेजसला बोलत असते. त्यानंतर आता इकडे मानसी खूप रडत असते. मानसी या तेजसला सांगते की नेमकं काय करावं कुणास ठाऊक आता. त्यावेळेस आता तेजस बोलतो की हे बघा तुम्ही रडू नका आणि काही करू नका, बघू नेमकं काय होतं ते, असं पण आता तेजस या मानसीला आधार देत असतो. तेजस या मानसीला बोलतो की जाऊ द्या, आपण आता तिला पाठीशी घालूयात, तिला समजावून सांगूयात, असं पण इकडे आता हा तेजस बोलत असतो. तर मित्रांनो नेमकं आता इकडे ही जी काय आभा असते ही आभा इकडे असते आणि इकडे निधी शुद्धीवर आलेली असते. त्यानंतर आता इकडे ही आपली जी काही मानसी असते ती खूप भडकते आणि मानसी निधीला बोलते की जी व्यक्ती तुझी नव्हती तिचा तू विचार कशासाठी केला आणि कशासाठी तू आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, असं पण इकडे मानसी ही आता ह्या निधीला बोलत असते. तेवढ्यामध्ये आता मानसी लगेच बोलते की एखाद्यावर प्रेमाची अशी जबरदस्ती करू नये, मला तुला एवढंच सांगणं आहे.
त्यावेळेस इकडे आता निधी लगेच बोलते की मग तू का तेजसवर जबरदस्ती करण्यासाठी लग्न केलं गं? तेजस तुझ्यावर प्रेम करत नव्हता, तू तेजसवर प्रेम करत होती असं पण निधी या जेव्हा आता ह्या आपल्या तेजससमोर या मानसीला बोलत असते तेव्हा तेजसने आता मानसीचं आणि निधीचं सर्व काही बोलणं ऐकलेलं असतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.